नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता तुम्ही आज अ, काल तर गेल्या काल पण खूप ऊन ऊन तापला होता आणि आज सकाळपासून डायरेक्ट वातावरण आज म्हणजे ऊन दाखवत नाही आहे मित्रांनो. तर पूर्ण आभाळ असं भरून आलेलं ते दिसत आहे, परंतु पाणी येण्या यायला पाहिजे, कारण की दहा दिवस झाले सारखं दहा दिवसापासून पाणी बंद आहे मित्रांनो. तर एवढ्या गॅप दिला नाही पाहिजे पा पावसाने, म्हणून आज वातावरण थोडं थोडं काळं ढगं झालेले आहेत आणि थोडंसं रिमझिम पाऊस सुरू झालेला आहे मित्रांनो. पण तरीही पाऊस यायला पाहिजे, कारण की पावसाची खूप गरज आहे मित्रांनो. कारण की गेल्या दिव काही दिवसापासून पाऊस आलेला नाही आहे. तर आपलं ही पेरणी तर आपण आत्ता केली आहे, पेरणी करून दोन दिवस झाले मित्रांनो. बाजरी पेरली आहे, इकडं भुईमुग पेरलेलं आहे मित्रांनो. आणि असं आपण पेरणी केलेली आहे, तरी पण पावसाची खूप गरज आहे मित्रांनो. कारण की पाऊस हा असा वातावरण तर खूप आहे, परंतु यायला पाहिजे पावसाने. वातावरण तर असं बारीक रिमझिम झिमझिम चालू आहे, पण रिमझिम पावसाने काही होत नाही मित्रांनो. थोडंसं जोरात पाऊस यायला पाहिजे, जेणेकरून आपल्या शेतीमालाला त्याचा उप उपयोग होईल असा पाऊस यायला पाहिजे मित्रांनो. कारण पावसाची खूप गरज आहे आपल्याला. असं डोंगर पाऊस आहे, डोंगराला पण चारा भरपूर झालेला आहे मित्रांनो. का पण तरी पण पाऊस येत जा जात राहिले पाहिजे, जेणेकरून आपल्या पिकांना पावसाची कमी पाणी कमी पडेल नाही पाहिजे मित्रांनो. म्हणून आपल्या पावसाचा प्रमाण थोडंसं जास्त असलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला खत वगैरे द्यावं लागणार आहे आपल्या शेतीमालाला. म्हणून पावसाचं वातावरण खूप जोरात दिसत आहे मित्रांनो, परंतु पाहिजे तसं येत नाही आहे. पाऊस यायला पाहिजे व वातावरण सुरू झालेलं आहे, एक खट्टे देऊ शकत नाही, त्याला वाटलं तेव्हा येणार आहे मित्रांनो. तर पाऊस यायला पाहिजे, पावसाची खूप गरज आहे आपल्याला. रिमझिम सुरुवात झाली पावसाची, नक्कीच येईल मित्रांनो पाऊस. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.